मानवी जीवन हा एक अनिश्चिततेचा प्रवास आहे. क्षितिज ठरलेलं आहे, गंतव्य ठरलेलं आहे, मात्र मधली प्रवासाची वाट जी नागमोडी आहे ती फार मोठी अनिश्चितता घेऊन येते प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये. आणि या अनिश्चित प्रवासामध्ये अनेक अनुभव माणसाला गडबडवून टाकणारे सुद्धा असतात. गीतेमध्ये भगवंत अर्जुनाच्या माध्यमातून हा अनिश्चिततेचा प्रवास निश्चिंततेकडे कसा व्हावा आणि योग्य मार्गानं, योग्य गतीनं, योग्य दिशेनं प्रवास कसा व्हावा यासाठी काही नियमावली सांगतात. आणि या नियमावलीचं पालन केल्यास निश्चिंतपणे प्रवास योग्य गंतव्याकडे योग्य दिशेनं होईलच असं आश्वासनही देतात. आपण काही कळून घेणार आहोत का?